विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जो आहे या व्हिडिओच्या माध्यमातून नवोदय, ओके, नवोदयकरता जो पेपर झाला होता, नवोदयची जी परीक्षा घेण्यात आली, तर त्या परीक्षेतील बुद्धिमत्ता आणि गणित या विषयाची जी उत्तरे आहेत तर ती उत्तरे आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, अशा पद्धतीचा या ठिकाणी विद्यार्थी मित्र हा पेपर झाला होता. यामध्ये जे आहे ही मानसिक क्षमता चाचणी होती, अंकगणित परीक्षा आणि भाषा परीक्षण अशा तीन प्रकारचे भाग त्या ठिकाणी होते. याच्यामध्ये जे आहे मानसिक क्षमता चाचणी ही पन्नास गुणांसाठी, याच्यामध्ये प्रश्न किती होते तर चाळीस बुद्धिमत्तेचे प्रश्न होते आणि अंकगणिताचे वीस प्रश्न, तसेच भाषा परीक्षणासंदर्भात म्हणजे मराठी भाषेवरती वीस प्रश्न, ज्यामध्ये उतारे वगैरे हे असतात. ओके, तर चला आपण याची उत्तर या ठिकाणी जाणून घेऊयात. पहा, आता याच्यामध्ये आपल्याला पहिले जे आहे या ठिकाणी पहिला प्रश्न काय दिसतो, याच्यामध्ये आपल्याला विद्यार्थी मित्रो तीन आकृत्या या समान संबंधाच्या आहेत, तर एक वेगळी आकृती जी आहे यामध्ये आपल्याला ओळखायची आहे. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. बघा, पर्याय क्रमांक ए उत्तर काय आहे, तर याच्यामध्ये बघा हे जे डॉट्स आहेत काळे डॉट, तर हे यामध्ये दोन वेगवेगळ्या कॉर्नरला आहेत, तर याच्यामध्ये इथं समान आहे ते एकाच बाजूनं, इथं एकाच बाजूनं, इथंच एकाच बाजूनं, म्हणजे ही आकृती वेगळी आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रो पर्याय सी, ही आकृती या ठिकाणी वेगळी बनते. ओके, बघा त्यानंतर पुढचा बघा, पुढच्या याचं उत्तर काय असणार तर पर्याय ए. ओके, पर्याय ए हे याचं उत्तर आहे. आता काय याच्यामध्ये बघा, ह्या ज्या तीन आकृत्या याच्या बाणामध्ये बघा शेवटच्या टोकाला ज्या इथं अशी लाईन आहे. ओके, इथं पण आहे, इथे पण आहे आणि याला पण आहे, या आकृतीमध्ये पण आहे, या आकृतीमध्ये पण आहे, फक्त या आकृतीमध्ये नाही, त्याच्यामुळे हे वेगळं आहे आणि आपल्याला वेगळे उत्तर जे आहे ते ओळखायचे आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. ओके, बघा प्रश्न चौथा जो आहे, चौथाच या ठिकाणी पर्याय सी आहे. बघा या त्रिकोणामध्ये कसं असतं तर या लाईन ज्या आहेत या आडव्या आहेत. ओके, याच्यामध्ये पण या त्रिकोणात देखील या आडव्या आहेत, या त्रिकोणामध्ये देखील या आडव्या आहेत. हा जो त्रिकोण याच्यामध्ये उभे आहे त्याच्यामुळे याचं उत्तर आपलं हे असणार आहे. चला, क्लिअर आहे सर्वांना? ओके, पहा यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक पाच. आता प्रश्न क्रमांक पाचची जी आकृती आहे तर हिचं उत्तर काय, तर आकृती जी आहे ही बी हे याचं उत्तर आहे. ओके, आकृती क्रमांक बी याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहा जो आहे याचं उत्तर आहे आकृती क्रमांक ए. ओके, सहाचं उत्तर काय तर आकृती क्रमांक ए. प्रश्न सातचं उत्तर आहे आकृती क्रमांक बी. प्रश्न सातचा काय, आकृती क्रमांक बी हे प्रश्न सातचं उत्तर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला या ठिकाणी मिळत जातील. ओके, असेच महत्त्वपूर्ण गणिताचे व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती दररोज घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला, प्रश्न क्रमांक आठ बघा. प्रश्न क्रमांक आठच्या आकृतीचं उत्तर आहे काय तर ही आठ नंबर. ओके, पर्याय क्रमांक डी.
बघा या पद्धतीचे या ठिकाणी हे प्रश्न आपण बघितले. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊची जी आकृती आहे तर हिचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रो डी, पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक दहा आकृतीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक अकरा आहे पर्याय क्रमांक डी. ओके, प्रश्न क्रमांक अकरा काय तर पर्याय क्रमांक डी हे याचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारा, प्रश्न क्रमांक बाराच्या आकृतीचं उत्तर देखील या ठिकाणी विद्यार्थी मित्रो डीच आहे. ओके, बघा या ठिकाणी आपले उत्तर जे आहे ते सर्वांनी तपासायची आहेत. प्रश्न तेरा, आता याच्यामध्ये बघा आपल्याला जे आहे आकृती या ठिकाणी थोडी वेगळ्या पद्धतीची आहे. ओके, पॅटर्न या ठिकाणी चेंज झाला. या ठिकाणी आपल्याला आकृती पूर्ण करायची आहे. बघा आपल्याला प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती आकृती या ठिकाणी दिसते. प्रश्न आकृतीमध्ये काय, पहिली, दुसरी आणि तिसरी या तीन आकृत्या आहेत. यांच्या संबंधानुसार या ठिकाणी तिसरी आकृती जी आहे ती आपल्याला आता पूर्ण करायची आहे. ओके, तर बघा या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे विद्यार्थी मित्र, तर बघा या ठिकाणी आपल्याला काय दिसतंय, हा जो गोल आहे, ओके, हा गोल आपण इथं बघा हा असाच फिरला, मग इथून हा असा गेला आणि इथून हा असा गेला. मग आता इथून पुढच्या आकृतीमध्ये काय येणार आहे, तर पुढच्या आकृतीमध्ये हा कुठे यायला हवा, तर हा डेफिनेटली हा इथून काय असणार आहे आता इथे येणार. मग इथे गोल कुठे आहे, तर आपल्याला बघा या ठिकाणी प्रत्येक आकृतीमध्ये गोल हा इथं दिसतोय. ओके, हे एक झालं. त्यानंतर आता मायनसचं चिन्ह, ओके, सेकंड आकृतीमध्ये इथून इथं आलं आलं थर्ड आकृतीमध्ये हे जे आहे इथून मग इथे सर्कल होणार, हे इथे आलेलं आहे बघा. फोर्थ आकृतीमध्ये काय तर इथून इथे येणार. आता बघा सर्कल जे आहे मायनसमध्ये आपल्याला काय तर या भागामध्ये लागणार. ओके, म्हणजे इथे जे आहे मायनस हे येणार, इथून इथे मायनस येणार. तर आता यामध्ये आपल्याला बघा एक दोन तीन आकृतीपैकी ही जी आकृती आहे इथंशी आपल्याला दिसते, त्याच्यामुळे याचं उत्तर काय तर पर्याय क्रमांक सी. ओके, चला त्यानंतर याचं बघा पर्याय क्रमांक डी आहे. ओके, चौदाव्या नंबरचं काय पर्याय क्रमांक डी. पंधराव्या क्रमांकाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. पंधराव्या क्रमांकाचं काय आहे पर्याय क्रमांक बी. सोळाव्या क्रमांकाचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. सोळाव्या क्रमांकाचं काय विद्यार्थी मित्र पर्याय क्रमांक सी. आता बघा याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये बघा आता सी कसं काय आलं याचं, तर याच्यामध्ये हा जो बाण आहे याच्यामध्ये या ज्या तीन लाईन दिसतात ना आपल्याला या आडव्या रेषा, ओके, ह्या ज्या तीन लाईन्स आहेत तर तीन लाईन्स बघा दुसऱ्या आकृतीत या दोन झाल्या, तिसऱ्या आकृतीत एक झाली आणि चौथ्या आकृतीत ही नसणार आहे. ओके, तिसऱ्या चौथ्या आकृतीत गायब होणार आहे. तर गायब तर होणार आहे, पण हे फिरत असताना बघा याचा कोन आपल्याला बघा सुरुवातीला बाण खाली आहे, नंतर आडवा, नंतर वरत इकडे, तर आता हा वरच्या दिशेला आहे तर हा इकडे येणार. ओके, असा असणार आपल्याला एकच आकृती आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक सी याचं योग्य असं उत्तर आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे. ओके, बघा प्रश्न क्रमांक सतरा पहा या ठिकाणी. प्रश्न क्रमांक सतराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक अठरा जो आहे अठराचा आहे पर्याय क्रमांक बी. त्यानंतर पर्याय क्र-, प्रश्न जो एकोणीस आहे तर एकोणीसव्याचा आहे उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक बी. ओके, अशा पद्धतीचे बुद्धिमत्तेचे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्र. त्यानंतर प्रश्न क्रमांक वीस हिचे आहे आकृती क्रमांक सी हे याचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक एकवीस बघा. एकवीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. त्यानंतर विद्यार्थी मित्र प्रश्न क्रमांक बावीस जे आहे बावीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. ओके, बावीसचं उत्तर काय पर्याय क्रमांक सी. तेवीस, तेवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. या ठिकाणी या भागामध्ये जी आकृती फिक्स बसेल त्याचा जो कट केलेला आहे ती आपल्याला आकृती ओळखायची होती. ओके, चला प्रश्न क्रमांक चोवीस जो आहे चोवीसचा आहे पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक चोवीसचा काय पर्याय क्रमांक सी हे याचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक पंचवीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक सव्वीस जो आहे सव्वीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. त्यानंतर प्रश्न क्रमांक सत्तावीस, सत्तावीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. ओके, अठ्ठावीसचं उत्तर काय तर सी हे याचं उत्तर आहे. पहा, खूप महत्त्वपूर्ण आणि एकंदरीत आपल्याला म्हणता येईल की हे जे प्रश्न होते हे खूप सोप्या स्वरूपाचे या ठिकाणी दिसून आले, त्यामुळे तुमचा या ठिकाणी मार्क्स चुकण्याचे चान्सेस हे खूप कमी आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांना ज्या याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे गुण मिळण्याची शक्यता आहे. ओके, आता या ठिकाणी प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती बघा या ठिकाणी आपल्याला बघायची आहे विद्यार्थी मित्र. तर या ठिकाणी आपल्याला दिसतं की घडी वरील आकृती आपल्याला या ठिकाणी दिसतात. ओके, तर प्रश्न क्रमांक एकोणतीसचा आहे पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक तीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक एकतीस पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक बत्तीस जो आहे पर्याय क्रमांक डी. ओके, पर्याय क्रमांक डी हे आहे प्रश्न क्रमांक बत्तीसचं उत्तर. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेहतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक तेहतीसचं उत्तर काय तर पर्याय क्रमांक ए हे याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक चौतीसचं उत्तर काय पर्याय क्रमांक डी. त्यानंतर प्रश्न क्रमांक पस्तीस जो आहे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. ओके, प्रश्न क्रमांक छत्तीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक छत्तीसचं उत्तर पर्याय क्रमांक डी. ओके, आकृती या ठिकाणी जोडलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सदतीस जो आहे प्रश्न क्रमांक सदतीसचं उत्तर पर्याय क्रमांक सी असणार आहे विद्यार्थी मित्र. ओके, प्रश्न क्रमांक सदतीसचं उत्तर काय पर्याय क्रमांक सी हे असणार आहे. ओके, चला त्यानंतर पुढचा प्रश्न जो होता प्रश्न क्रमांक अडतीस याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. आणि प्रश्न क्रमांक चाळीस जो आहे विद्यार्थी मित्र याचा आहे पर्याय क्रमांक ए. ओके, अशा स्वरूपाचे हे चाळीस प्रश्न बुद्धिमत्तेसंबंधित आपल्याला या ठिकाणी नवोदयच्या परीक्षेमध्ये बघायला मिळाले होते. बघा या स्वरूपाने आपण हे प्रश्न या ठिकाणी बघितलेली आहेत. होप सर्वांना जे आहे या प्रश्नांची उत्तरं समजली असतील. सर्वांनी आपली उत्तरे या ठिकाणी तपासायची आहेत. ओके, चला मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा सर्वांनी जे आहे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला दररोज या स्वरूपाचे व्हिडिओज हे आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. मित्रांनो, thank you so much.